नांदेड जिल्हा पोलीस दलाच्या वतीने आयोजित मेळाव्याला भव्य प्रतिसाद.
मोरे, मी इथली नांदेडचीच आहे प्रॉपर. माझं MSc microbiology झालेलं आहे. मी इथे रोजगार मेळाव्यासाठी इंटरव्ह्यू देण्यासाठी आले होते. तर माझं ॲमेझॉन कंपनीमध्ये माझं सिलेक्शन झालेलं आहे. मला सॅलरी त्यांनी 22 ते 25 हजारापर्यंत देण्यात सांगितलेलं आहे त्यांनी.
राजनंदिनी संजय ढोले आहे. मी नांदेडमध्येच राहते. माझं वय 19 आणि मी BA प्रथम वर्षात शिकत आहे. पण मला 19च वर्षी नोकरी लागेल म्हणून याचं इच्छा म्हणजे तेवढी नव्हती. जस्ट ट्राय केला आणि नोकरी लागली पण 22,000ची ॲमेझॉनमध्ये लागलेली आहे. हैदराबाद येथे आहे लोकेशन.
हे काय कोण आयोजित केलं होतं आणि काय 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 इंटरव्ह्यूमध्ये घेण्यात आलं?
हे नांदेड पोलीस तर्फे हे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. अविनाश कुमार व त्यांची टीम यांच्याकडून रोजगार मेळावा यांच्या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी, मुला मुलींसाठी मेळावा हा तयार केलेला होता. त्याच्यामध्ये आमचं लकीली सिलेक्शन झालेलं आहे. त्याच्यामुळे मी त्यांचे आभार मानते.
नांदेड जिल्ह्यातील बेरोजगारांना नांदेड जिल्हा पोलीस दलाच्या वतीने रोजगाराची ही मोठी संधी उपलब्ध करून देण्यात आली होती. त्यामुळे जिल्ह्यातीलच नव्हे तर जिल्ह्याबाहेरील युवकांनीही या मेळाव्यास मोठ्या संख्येने गर्दी केली होती.
नाव बेलुरे शिवलिंग माधव. माझं गाव गडगा, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. माझं शिक्षण BA graduation झालेलं आहे आणि BSc agri Jalna येथे झालेलं आहे. मी गेल्या वर्षी डिग्री कंप्लीट झालेली आहे माझी. बऱ्याच एक वर्षापासून मी नोकरीच्या शोधात होतो, परंतु मला हवी तशी नोकरी भेटत नव्हती आणि सरकारी नोकरी तर भेटतच नाही. खूप कॉम्पिटिशन आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये खूप कॉम्पिटिशन आहे. त्यामुळे हे ॲड पाहिली होती SP सरांची ॲड पाहिली होती, आलो मी येथे. तरी भरपूर गर्दी आहे. असे रोजगार मेळावे बरेच ठिकाणी झाले पाहिजेत, कारण बेरोजगारी खूप आहे.
मग तुझं सिलेक्शन कुठं झालं, कोणत्या कंपनीत झालं आणि किती पगार आहे?
माझं सिलेक्शन हिटाची जळगाव या कंपनीमध्ये झालेलं आहे. 16,000 पेमेंट आहे. इंटेन्सिव्ह वगैरे त्याच्यातच आले सगळं. आता राहणं खाण्याची सोय वगैरे कंपनीकडून आहे आणि असे मेळावे खूप झाले पाहिजे, म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये झाले पाहिजे. बेरोजगारी आहे.
अजून दुसऱ्या कोणत्या कंपनीमध्ये?
नाही, दुसऱ्या कोणत्या कंपनीत नाही.
इथं इंटरव्ह्यू
इंटरव्ह्यू दिले पण नाही.
पूजा कदम, मी इथेच राहते आणि मला इच्छामुळे कळालं की ते रोजगार मेळावा आहे म्हणून मी आले आणि फॉर्म वगैरे घेतला, फॉर्म भरला आणि इथे जसं आम्ही हे केलं तसं आम्हाला इथे कळालं आणि म्हणजे चांगलं झालं की आम्हाला इथे जॉईन झालं भेटलं आणि आम्हाला एक छानशी एक म्हणजे एक संधी भेटली आणि आम्ही शिकत शिकत एक जॉब पण करू शकतो आणि बस एवढं. ॲमेझॉन कंपनीमध्ये.
नांदेड जिल्हा पोलीस दलाच्या वतीने आयोजित या रोजगार मेळाव्याबाबत अधिक माहिती देत आहेत नांदेडचे जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार.
वाटतो खूप चांगला प्रतिसाद, प्रचंड प्रतिसाद आहे. एक कंपनी करून सुद्धा जे 96+ असा जवळपास 100 कंपनीज इथे आहे, त्यांचे स्टाफ, HR officers इथे आलेला आहे आणि तसेच जवळपास तसेच कॅन्डिडेट्स करून सुद्धा जे आमचे जॉब सीकर्स आहे, यूथ आहे, त्यांच्याकडून सुद्धा प्रचंड प्रतिसाद आहे. त्यांनी पोलिसांची क्रेडिबिलिटी बघून खूप मोठ्या संख्यामध्ये आज इथे आलेला आहे आणि 100 कंपनीमध्ये आम्ही 11,000 लोकांना जॉबची संधी आज देऊ शकतो, इतके वॅकन्सी आमच्याकडे आहे. फक्त डिपेंड करणार त्यांची स्वतःची विलिंगनेस किती आहे, बाहेर जायची विलिंगनेस आहे की नाही आणि स्वतःची काय त्यांची क्वालिफिकेशन से मॅच होत आहे, ह्यावर डिपेंड करणार.
काही कंपन्यांनी म्हणजे या उमेदवारांना काही नोकरीच्या संधी उपलब्ध करून दिल्या का? आतापर्यंत काय परिस्थिती?
आत्तापर्यंत जवळपास 2500 से 3000 असा आम्ही फायनल ऑफर लेटर देऊन टाकलेला आहे आतापर्यंत आणि संध्याकाळपर्यंत हा मोठी संख्या राहणार. आत्तापर्यंतचे जे रिस्पॉन्स आहे ते खूप छान आहे. मला वाटतो एक चांगला रिस्पॉन्स नांदेडमध्ये भेटलेला आहे कंपनीला सुद्धा आणि यापुढे सुद्धा आम्ही खूप होपफुल आहोत.
तर पदांची संख्या कमी आहे आणि आता उपलब्ध जे विद्यार्थी आहेत, उमेदवार आहेत, त्याची संख्या जास्त आहे. उर्वरित विद्यार्थ्यांचं काय?
ते हा एकदम असा क्वेश्चन आहे की मी जसं सांगितलं, आमच्याकडे सध्या 11,000 पर्यंतची वॅकन्सी आहे. तो असा नाही की वॅकन्सी कमी आहे आणि जॉब ऑफर कमी आहे. तितके कॅन्डिडेट्स पाहिजे, विलिंग कॅन्डिडेट्स पाहिजे आम्हाला. जर विलिंग कॅन्डिडेट येणार तो आम्ही जॉब सर्वांना देणार. आमच्याकडे वॅकन्सीची कमतरता नाही. विलिंग कॅन्डिडेट्स आणि क्वालिफाईड कॅन्डिडेट्स आला पाहिजे.
भविष्यातल्या मेळाव्याचं काही नियोजन?
हा आता जे एक नियोजनची आम्ही ब्लूप्रिंट सारखा तयार करून घेतलेला आहे, हा एक चांगला फ्रेमवर्क तयार झालेला आहे, ज्यामध्ये की कसा आम्ही नियोजन करतो, कसा टीम फॉर्मेशन होणार, कसा HR सोबत कोऑर्डिनेशन होणार, यांची एक चांगला फ्रेमवर्क तयार झालेली आहे. आणि मला वाटतो की यापुढे सुद्धा नांदेड पोलीस किंवा दुसरी एजन्सी सुद्धा त्या फ्रेमवर्कचा वापर करून चांगल्या प्रकारे रोजगार मेळावा घेऊ शकतो.
पोलीस दलाच्या या पहिल्याच प्रयत्नाला चांगला यश मिळालं आहे. काय काय तयारी केली आणि काय पुढे नियोजन आहे?
हा, तुम्हाला माहीत आहे की मी एक प्रेस कॉन्फरन्स सुद्धा घेतला होता आणि याची तयारी जवळपास एक महिनेपासून चालू आहे. जसा मी सांगितला होता, 17 वेगवेगळी कमिटी फॉर्म करून सूक्ष्म एकदम डिटेल लेवलवर आमची नियोजन होता आणि त्याच सारखा प्रतिसाद पण आहे. बस एकच आम्ही होपफुल आहोत की आज संध्याकाळपर्यंत, उद्यापर्यंत फायनल ऑफर लेटर आणि फायनल आउटपुट सुद्धा चांगली आली पाहिजे, तेचसाठी प्रयत्न चालू आहे.
सर, एक